तर मैत्रिणी आपल्याला बनवायची आज खमंग कुरकुरीत आणि कडक अशी कोथिंबीर वडी. तर इथे बघा मी स्वच्छ अशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. तर दोन तीन पाण्याने धुतली आहे. छान अशी बाजारात कोथिंबीर मिळाली मैत्रिणी मला आणि म्हटलं चला आता ही कोथिंबीर मी सगळी कट करून घेणार आहे. तर मस्तपैकी आज म्हटलं वड्यांचा बेत होऊन जाऊ द्या, कारण आपल्या शेतामध्ये भाजी असल्यावरती मैत्रिणी कोथिंबीर तर आपण वरच्यावर ह्या वड्या करतो, पण विकत आणून काही एवढं खास करत नाही. आणि कसं आहे उन्हाळा दिवस आहे, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरही जरा महाग आहे, परंतु कधीतरी वाटतं काहीतरी वेगळं असं मस्त कडक कुरकुरीत खावं आणि म्हणून आजचा बेत आहे मैत्रिणी माझा कोथिंबीर वडी बनवायचा. तर चला आता मी ही सगळ्या कोथिंबीर कापून घेणार आहे सगळी आणि वडी बनवणार आहे. तर हे बघ अशी मी पटपट पटपट अशी कट करून घेते कोथिंबीर. आणि काय काय सामान टाकून कशा पद्धतीने करणार आहे मैत्रिणी मी ह्या वड्या, तर आपण बघूया. कोथिंबीर बघा मस्तपैकी मी कट करून घेतली सुरीनी आणि आता आपण ह्या परातीत मळून घेणार आहे पीठ. तर जेवढी काय कोथिंबीर कट केली मैत्रिणी ती एवढी मी इथं परातीमध्ये टाकली. आणि त्यामध्ये आपण काय काय टाकणार आहे तर मैत्रिणींनो, तर दोन तीन पीठ आहेत. तर हे आहे बाजरीचं पीठ मैत्रिणींनो, हे आहे आपलं तांदळाचं पीठ आणि हे डाळीचं पीठ. आणि इथे बघा थोडासा क तीळ घेतले, ते आपले पांढरे तीळ आहे. तर हे सगळं मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे, हे पीठ तीळ वगैरे. हे तीन पिठांच्या मी वड्या बनवणार आहे. तर तांदळाचं पीठ टाकलं एकदम कुरकुरीत वड्या होतात मैत्रिणींनो. आणि त्यानंतर थोडासा ओवा आहे, तर इथे बघू शकता हातावर घेतलाय आणि असा क्रश करायचा थोडासा, म्हणजे एकदम छान आपले वास येतो वड्यांचा आणि एकदम टेस्टी बनतात वड्या. आणि चवीपुरतं आता मीठ टाकून घ्यायचं आहे. तर एवढा एक चमचाभर मी थोडंसं वरती टाकते, एवढं पी मीठ बास होणार आहे आपलं. आणि मैत्रीण हे बघा आता एक जीव करून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीर धुतल्यामुळे त्याला आहे ना पाणी सुटलेलं असतं आणि त्याच पाण्यामध्ये आपलं पीठ मळून होणार आहे. जर लागलंच थोडंसं एक्स्ट्राचं पाणी तर आपण थोडं थोडं करून घेणार आहे. तर चला आता मी असा गोळा करून घेते. तर जास्ती तर काही नाही लागणार आहे, थोडंसं पाणी लागते. तर चला थोडासा पाण्याचा शिपका देणार आहे असा मी आणि मस्तपैकी आपला पिठाचा गोळा बनवून घेते. तर मैत्रीण अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने अगदी आपल्याला डब्यावर द्यायला किंवा तोंडी लावायला सुद्धा ह्या वड्या अशा छान बनतात ते. तर बघा आता मी असा मस्त गोळा बनवून घेणार याचा. आणि यामध्ये आपल्याला जसं पाहिजे तसं मैत्रिणी एक चमचाभर मी मिरची पावडर टाकून घेते आणि थोडीशी आपली हळद पावडर. तर चला आता असा एकदम छानपैकी असा मळून मळून याचा मी गोळा करणार आहे मैत्रिणी.
आपला छानपैकी बघा गोळा पण मळून झालेला आहे मस्तपैकी. आता मी ही चाळण घेतली मैत्रिणी, याला तेल लावून घेते जरा, कारण चाळणीमध्येच आता आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे, कारण चिकटू नाही म्हणून तेल लावले. आणि इथे एक टोप घेतलाय, टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपण हे गॅसवरती उकळायला ठेवणार आहे. तर हे बघा आता हा जो काय गोळा आहे ना मैत्रिणींनो, मी असा एकदम याच्यामध्ये थापून घेणार आहे, कारण मग आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या वड्या मैत्रिणींनो कापता येत्या ते असं केल्यावर. काही अशा मुटके करतात किंवा अशा गोल लांब पोळ्या व वटकोळ्या करतात ते, तर मी तसं न करता अगदी थापून घेणार आहे. आणि बघा असं मस्तपैकी थापून आता तर गॅसवरती शिजायला ठेवून देणार आहे मैत्रिणींनो. हे बघा असं. तर चला आता टिकवते मी गॅसवरती. ठेवले ते आपल्या गॅसवरती. बघा टोपामध्ये पाणी आणि आतमध्ये पाणी आहे आणि नंतर हे आपली चाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा कसं थापून घेतलंय मस्तपैकी. आणि त्याच्यावर आता असं ताट ठेवणार आहे. आता एकदा वाफ दडपले की आपल्या वड्या पाच दहा मिनिटांमध्ये तयार होणार. इकडे बघा आपल्या छानपैकी वड्या झालेल्या आहे, तर शिजून झाल्या. तर चाळणीमध्ये मस्तपैकी मी काढून घेतले, थंड पडलेलं आहे. आणि आता आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये मैत्रिणी कट करून घ्यायचं आहे. तर चला आता मी एका ताटामध्ये काढून घेते, हे बघा, आणि कट करून घेणार आहे. तर आपण चौकोनी साईजच्या वड्या मैत्रिणी कट करून घेऊ. आणि तवा पण ठेवलेला आहे तापायला, तर तेल टाकून मस्तपैकी कडक कडक अशा वड्या करून घेणार आहे. तर बघा आता एक साईडने मी अशा कापून घेतल्यात वड्या, हे बघा अशा सुट्ट्या. आता परत एक साईडने कापून घ्यायच्या, चौकोनी कापणार आहे.
तळायच्या इकडं.
आता मस्तपैकी तेल टाकून घेऊ. तवाही आपला छान तापलाय. तर हे बघा एकदम मस्त चौकोनी चौकोनी वड्या कापल्यात आणि एकदम कडक आणि कुरकुरीत करायच्या आहे. मी काही जास्त तेलामध्ये तळून नाही घेणार मैत्रिणी, असं थोडंसं तेल टाकायचं आणि असं मस्तपैकी डीप फ्राय करायचं आहे वड्या. इकडे छानपैकी आपल्या वड्या बघा मैत्रिणी कडक झाल्यात मस्त. तर चला आता आपण गॅस बंद केलेला आहे, ताटामध्ये काढून घेऊ आणि बघू कशा झाल्या ते वड्या. एकदम कडक आणि कुरकुरीत. तर अगदी थोड्याच एक वगळी तेलामध्येच ह्या वड्या बनवलेल्या आहेत ते मैत्रिणी. तर बघू शकताय किती छान आपल्या अशा क्रिप्सी वड्या झाल्या ते. तर कुणाकुणाला अशा कोथिंबीर वडी आवडती सांगा सगळ्यांनी. आपल्या वड्या जर आवडल्या असेल तर एक लाईक नक्की करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.